वाद, हे पॅलेस्टाईन इस्रायल वाद, रशिया युक्रेनचा वाद. अरे इथं आपल्या घराले भोगदार पडले हे बुजवणं पहिले. तू चालला तिकडं दुसऱ्याचे घर लिपाले. अरे बरोबर आहे का नाही? आणि दोन सत्तावन्न दिवसानं बोलते तो, सत्तावन्न दिवसानं ते छत्तीस सेकंद. या देशातल्या महिला कुस्तीपटू सांगते का आमच्यावर या खासदारानं ब्रिजभूषणनं लैंगिक अत्याचार केला, आम्हाला न्याय पाहिजे, आणि त्याला आंदोलन करावं लागलं. त्याले पदावरून बी नाही काढलं, बीजेपीतून बरखास्त बी नाही केलं, आणि त्याची पाठराखण हे करते. तुम्हाला असा भारत पाहिजे का आपल्या आया बहिण्यांची नग्न धिंड निघाली पाहिजे? जर असा भारत पाहिजे नसन तर येणाऱ्या वीस तारखेला या इंडिया अलायन्सचा एक एक सदस्य भक्कम करा लागन आणि आपल्याला भगरे सरांना मतदान करा लागन. मुंबईत रॅली काढली, ह्या मुंबईतल्या लोकांची चिंता नाही, काही नाही. लोकांचे लहान लहान लेकरं घरी वाट पाहत होते ह्या, अरे तिथं मुंबई वय ते काय तुझे घर नाही वय. आणि तुम्हाला सांगतो, ह्या जो दाढीवाला आहे याले माहित आहे दहा वर्षात आपण काही कामं केले नाही, लोकांच्या समोर कसं जाव. तर मग ह्या का करून राहिला माहित आहे? ह्या पक्ष फोड, तो पक्ष फोड, शिवसेना फोड, सुरत मार्ग गुवाहाटी, पन्नास खोके माजले बोके. इलेक्ट्रॉल बॉन्डचा फुकटचा पैसा आहे ना दाबलेला, इलेक्ट्रॉल बॉन्डचा पैसा खाल्ला का नाही? हा, मग त्याच्यानंतर पवार साहेबाची पार्टी बोलली, त्याले म्हणते नकली राष्ट्रवादी. अबे राष्ट्रवादी बनवली कोण चोट्या? हा, यायनं घड्याळ चोरून नेली. हे लक्षात ठेवा, वीस तारखेला एवढं मतदान करा भगरे सरांना, एवढं मतदान करा का जे घड्याळ चोरून नेली का नाही ते घड्याळ जेव्हा चार तारखेला सकाळी काउंटिंग चालू होईल मतदानाची, तर ते घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनाच बंद पडलं पाहिजे आणि रिझल्ट आपल्या बाजूने असला पाहिजे. आणि ते बंद पडलेलं घड्याळ चालू करण्याची हिंमत एकाच माणसात आहे, आदरणीय पवार साहेबांच्या चाबी त्याच्यापाशी आहे आणि ते वापस आणून देईन इलेक्शन झाल्यावर. पाहिजे मी का म्हणतो. आणि ज्या ईडी सीबीआयचं भेव दाखवते, इथचं सरकार पाड तिथचं सरकार पाड, याले ईडीची नोटीस दे. पण मोदी साहेब एवढा अहंकार ठेवू नका. आ, या देशात लोकशाही आहे. जर सत्ता बदलली ना तर थेच ईडी, थेच सीबीआय, नाही तुम्हाला फटाके लावन.
लावन का नाही? हा, मग चक्की पिसिंग पिसिंग. हा, तो म्हणते ना स्वतः, मैं फकीर हूं, झोला लेके चल दे. चोट्या आमच्या गळ्यात टाक एक झोला, आम्हाला कर फकीर, तू तर आहेस. बरं, ह्या फकीर ह्या फकीर कसा आहे पा, यानं आता इलेक्शनचा फॉर्म भरला वाराणसीत, याच्या ॲफिडेव्हिट मध्ये यानं याचं उत्पन्न दाखवलं तीन करोड. तीन करोडचा फकीर असू शकते का? अरे तीन करोडचा फकीर असू शकते का? हा, दोन करोड शहात्तर लाखाचे एफ डी आहे त्याच्या.